ॐ परमहंस सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण बारावं, श्री ज्ञानराजदूजे स्वामी स्वरूपनाथ याचा भाग सहावा. श्री ज्ञानेश्वर वाङ्मयाकडे वळण्यापूर्वी गीतेच्या अनुवादाचा परिचय करून घेऊ. अमृतधारा ग्रंथाच्या शेवटी ती काव्यरचना श्री जगदंबेच्या चरणी समर्पण करताना ज्या दोन साक्या स्वामीजींच्या लेखणीतून उतरल्या आहेत त्यांचा जसजसा विचार करू तसतसं त्यातील गहन अभिप्राय नजरेसमोर स्वच्छ दिसू लागतात. आणि ज्या अर्थानं श्री नामदेव, तुकोबा हे देवाचे निरोप्य होते त्याच अर्थानं स्वामीही अर्वाचीन शब्दातून साध्य पण रसाळ ओव्या अभंगातून पुन्हा एकदा देवाचाच निरोप सांगून आडरानी भरलेल्या जगाला सन्मार्गावर आणण्याचं कार्य करणारे ईश्वर विभूती आहेत, देवाचे निरोपे आहेत असं सुचवावंसं वाटतं. अमृतधारेतील त्या उपसंहाराच्या दोन साक्या अशा आहेत. स्थैर्य प्रज्ञे प्रती त्वत्कृपे पूर्ण तपस्या झाली, त्वदाज्ञेस अनुसरून आता ठेवू लेखणी खाली. जगन्माऊली आज्ञा होता ती पुनरपि उचलूच, भक्त होऊनी त्वद यशोध्वजा जगी उभारू उंच. ह्या दोन साक्यांच्या उघड आणि गूढ अर्थाचा यथामती विचार केल्यास या गोष्टी लक्षात येतात. पहिली, जगन्मातेच्या कृपेनं स्थितप्रज्ञ अवस्था प्राप्त झाली आणि तपश्चर्याही सफळ झाली, पूर्ण झाली. दुसरी, एकशे बासष्ट साक्या रचून झाल्यावर जगदंबेच्या आज्ञेनं स्वामींनी लेखन थांबवलं आणि लेखणी खाली ठेवली. आणि तिसरी, तिसऱ्या ओळीत गुरुवर्य जगन्मातेला म्हणतात, तुझी आज्ञा झाली की ती खाली ठेवलेली लेखणी पुन्हा आणखी लेखन करण्यासाठी मी उचलून घेईन आणि हे माते, तुझं सगुण रूप, नाम, क्रिया, लीलावतार, अपार गुण इत्यादी आणि तुझं निर्गुण अपार स्वरूप तुझा भ्रांत जीवांसाठी अध्यात्म उपदेश वगैरे विषयांसंबंधी अत्यंत भक्तिभावानं तुझं यशोगान गाऊन तुझ्या कीर्तीची काव्यरूप गुढी उंच उभारून ठेवीन. ह्या स्पष्ट अर्थातून लपून राहिलेला अर्थ अल्पसा उमजला तरी गुरुवर्यांच्या वाङ्मयासंबंधी काहीही स्पष्टीकरणार्थ मजकूर लिहिण्यास लेखणी आणि मन धजत नाही. अमृतधारा ग्रंथासहित पुढील सगळे ग्रंथ रचणारे सत्कविवर स्वामीजी हे तपश्चर्या पूर्ण झालेले स्थितप्रज्ञ महापुरुष आहेत. त्यांची शिवशक्तीच्या चरणी पूर्ण शरणागती झालेली आहे आणि म्हणून स्वतःची वेगळी अशी इच्छा राहिलेली नाही. अमृतधारा लिहावयास आरंभ केला ही भगवतीची इच्छा. एकशे बासष्ट साक्या झाल्यानंतर ग्रंथ पुरा करावा ही तिचीच प्रेरणा. असेच आणखी ग्रंथ लिहावेत असा लवमात्र संकल्प चित्तात नाही. पुन्हा काही लिहावं अशी अंबाबाईचीच इच्छा झाली तर तशी आज्ञा करील. नंतर तिची आज्ञा म्हणून मी निमित्त मात्र लेखन करीन. त्या लेखनाचा विषय शिवशक्तीचे यशोगान हाच असेल. समजा पुढे लिखाणाची आज्ञा झाली नाही तर ती मिळावी आणि आपण वाङ्मय रचावं असा कोणताच आग्रह नाही. अमृतधारा पूर्ण करताना जिच्या इच्छेनं लेखणी खाली ठेवली तिच्याच इच्छेनं ती लेखणी तशीच राहील किंवा पुन्हा हाती येईल. गुरुवर्य स्वामीजींना ह्या दोन साक्यातून प्रतीत होणारी पूर्ण शरणागती, कार्यकर्तृत्वाविषयी निरभिमानता, संकल्प साहित्य, भावभक्तीची पराकाष्ठा, ईश्वरी इच्छेवर प्रत्येक क्षण प्रत्येक घटना सोपवण्याची चित्ताची कोमलता हे सर्व लक्षात घेतलं म्हणजे वाटतं की स्वामीजींचं वाङ्मय ही केवळ छापील पुस्तकं नसून प्रत्येक ग्रंथ म्हणजे जगदीश्वर जगन्मातेचं यशोगान करणारी गगनचुंबी पताका आहे, यात काय संशय. आपल्या लाडक्या लेकरानं अमृतधारेच्या शेवटी केलेली प्रार्थना आणि प्रतिज्ञा पाहून अनंतकोटी ब्रह्मांडांचा खेळ खेळणाऱ्या त्या जगदंबेसही थोडी मौज करावीशी वाटली असावी, कारण इतक्या निरहंकार सत्कविवर अशा आपल्या सुपुत्राला आठ नऊ वर्ष तिनं पुनरपी लेखणी उचलण्यास आज्ञा दिलीच नाही. मुलगाही तितकाच बहाद्दर, त्यानंही आठ नऊ वर्षात पद्यवाङ्मयासाठी लेखणी उचलली नाही.
आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु. श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.